राजकीय आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या मंत्रालयातील वॉर रूमच्या शेजारी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची स्वतंत्र वॉर रूम होती अशी चर्चा आहे आणि यामुळे राज्यात दोन समांतर केंद्र निर्माण होत आहेत असं सुद्धा बोललं जातं.
आपण तुमचं माध्यमांचे जे मुंबईमधले प्रतिनिधी आहेत त्यांना जर सातव्या मजल्यावर पाठवलं मंत्रालयाच्या, जिथं मंत्रिमंडळ समिती कक्ष आहे, जिथं मंत्रिमंडळाच्या बैठका होतात, त्याच्या बाजूला वॉर रूम आहे मुख्यमंत्र्यांची. आणि माननीय फडणवीस साहेब उपमुख्यमंत्री असताना त्याच्याच शेजारी त्यांची एक समान तशा पद्धतीची वॉर रूम होती की जिथून ते संपूर्ण राज्यातल्या त्यांच्या विभागाशी संबंधित असतील किंवा इतर महत्वाच्या बाबींवर असतील त्याचा कॉर्डिनेशन करायची. ह्याच्यात नवीन काही झालेलं नाही. ती जसं उपमुख्यमंत्री फडणवीस साहेब असताना ते ज्या दालनामधनं बसून सातव्या मजल्यावर ह्या सगळ्या गोष्टीवर नियंत्रण संनियंत्रण करायचे, तेच दालन आदरणीय शिंदे साहेबांच्याकडे आलेलं आहे. त्याचं नव्यानं नूतनीकरण म्हणजे दुरुस्ती करणं याच गोष्टी फक्त त्या ठिकाणी केलेल्या आहेत आणि तिथंच बसून आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब सर्व विभागांचा आढावा घेत असतात आणि राज्याचे उपमुख्यमंत्री म्हणून आदरणीय शिंदे साहेबांना तो अधिकार आहे. माननीय उपमुख्यमंत्री महोदय राज्यातल्या कुठल्याही विभागाशी संबंधित, कुठल्याही खात्याशी संबंधित त्यांच्यासमोर काही विषय आले किंवा त्यांना जर वाटलं की त्याच्यामध्ये काही सुधारणा व्हाव्यात, त्याला अधिक गती मिळावी, त्याला स्पीड यावं, लवकर ते मुदतीत पूर्ण व्हावेत, तर मंत्रिमंडळानंच तो अधिकार मुख्यमंत्र्यांना आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांना दिलेला आहे. त्यामुळे त्या आधारेच माननीय शिंदे साहेबांचं काम सुरू आहे.
महायुतीच्या नव्या सरकारची स्थापना झाल्यापासून मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यात 100% समन्वय नसल्याचं अनेक घटनांमधून स्पष्ट झालं, अशी एक चर्चा आहे आणि यामुळं
एक घटना सांगा ना त्यातली, चर्चा करू नका, मला एक घटना सांगा त्यातली. आज डिसेंबरमध्ये नव्या सरकारचा शपथविधी झाला, 2 महिने पूर्ण होत आले. सांगा ना मला एक इन्सिडन्स असा सांगा की माननीय मुख्यमंत्री फडणवीस साहेबांनी एक भूमिका घेतली आणि माननीय शिंदे साहेबांनी त्याच्यापेक्षा वेगळी भूमिका घेतली. सांगा मला, मी त्याचं उत्तर देतो. असं काहीच नाही. तुम्ही बरं का, तुम्ही माध्यम, तुम्ही सूत्र जो शब्द वापरताना ती सूत्र एकदा समोर आणा, आम्हाला कळू द्यात की तुम्हाला हे ज्या बातम्यांमध्ये तथ्य नाही, ज्या चर्चा मंत्रिमंडळाच्या बैठकीत कधी कुठली चर्चा जी होत नाही ती तुम्ही बाहेर सांगता की सूत्रांकडनं असं समजलं आज मंत्रिमंडळाच्या बैठकीत घमासान झालं. अहो काहीच होत नाही, काहीच झालेलं नसतंय. कुणीतरी तुम्हाला चुकीची माहिती देतं, तुम्ही फक्त व्हेरीफाय करत जावा, खात्री करत जावा, पडताळणी करत जावा. असं काही नाही, एकही प्रसंग असा घडलेला नाही.
की आदरणीय शिंदे साहेबांची एक भूमिका आहे, फडणवीस साहेबांची वेगळी भूमिका आहे आणि माननीय दादांची तिसरी भूमिका आहे. असं आम्ही आत्ता ह्या या या महायुतीच्या सरकारमध्ये बिलकुल असं कधी घडलेलं नाही.
वॉर रूमच्या संदर्भातच हा प्रश्न आहे. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडील नगरविकास, गृहनिर्माण आणि MSRDC या विभागातील मोठ्या प्रकल्पांवर या वॉर रूममधून लक्ष ठेवलं जाणार आहे असं सुद्धा आहे.
नाही, आदरणीय साहेबांच्याकडं, शिंदे साहेबांच्याकडे ही तीन महत्वाचे विभाग आहेत. त्याचबरोबरीनं आम्ही जे शिवसेनेचे 12 मंत्री आहोत, ज्यांनी आम्हाला मंत्री केले ते आदरणीय शिंदे साहेब आहेत. फडणवीस साहेब मुख्यमंत्री आहेत, पण शिंदे साहेबांनी शिवसेनेच्या कोट्यातनं आम्हाला मंत्री केलं. आमच्या सुद्धा विभागांमध्ये आम्हाला काही सुधारणा करायला लावणं, आमचं काम व्यवस्थित चाललंय का नाही बघणं, पहिल्या 100 दिवसाचं जे टार्गेट आहे महायुती सरकारचं ते पहिले 100 दिवसाचं टार्गेट अचीव होतंय का नाही, ह्या सगळ्यांवर नियंत्रण ठेवण्याचे अधिकार आदरणीय उपमुख्यमंत्री म्हणून शिंदे साहेबांचे आहेत. त्यामुळे असं काय नाही, ते करू शकतात. आणि मी म्हटलं ना, मंत्रिमंडळानेच माननीय मुख्यमंत्र्यांना आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांना हे अधिकार दिलेले आहेत की ते केव्हाही कधीही कुठल्याही विभागाचा आढावा घेऊ शकतात आणि त्याप्रमाणे त्यांना वाटलं काय सुधारणा आमच्या विभागात करायच्यात तर त्या करण्याचे आदेश आम्हाला देऊ शकतात. ते आमची जबाबदारी आहे आणि शिंदे साहेबांचा तो अधिकार आहे.
प्रवेश काल परवा शिवसेनेत झाले, तर त्याच्यानंतर मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री असं म्हटले की अनेक अजून यायचे बाकी आहेत. तर कधीपर्यंत ते ऑपरेशन सुद्धा राबवणार?
काय झालं, मागं बघा, एक 8-10 दिवसापूर्वी तुम्हीच माध्यमांनी मला आणि उदय सामंत साहेबांना मुंबईमध्ये प्रश्न विचारला होता, ऑपरेशन टायगर काय? आणि मग बोलण्याच्या ओघामध्ये आम्ही दोघंही बोलून गेलो की तुम्हाला लवकरच दिसेल. समोरची माणसं सावध होत आहेत आम्ही असं काही बोलल्यामुळं. त्यामुळं आम्ही आता ठरवलंय की ऑपरेशन यशस्वी झालं, पेशंट रूममध्ये शिफ्ट झाला आणि ठणठणीत बरा झाला की मगच सांगायचं ऑपरेशन झाले म्हणून, तोपर्यंत सांगायचंच नाही.